नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, आपल्या महाराष्ट्राचे शान बैलगाडा शर्यत. सर्वात प्रथम तर सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद मित्रांनो. दोन आनंदाच्या गोष्टी आहेत तुम्हाला सांगण्यासारख्या. त्यामध्ये पहिली गोष्ट अशी की आपल्या चॅनलवरती 30,000 सबस्क्रायबर्स पूर्ण झालेत मित्रांनो. 30,000 सबस्क्रायबर्स हे फक्त आपल्या रानामुळे आणि तुमच्या प्रेमामुळे आणि सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे मित्रांनो. दुसरी आनंदाची गोष्ट अशी की आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे आणि अर्निंग पण चालू झालेलं आहे मित्रांनो. असं हे फक्त तुमच्या सपोर्टमुळे होत आहे मित्रांनो. तुमचा सपोर्ट असाच कायम राहू द्या. त्यातून एक विशेष महत्त्वाची गोष्ट म्हणजे फक्त 3 महिन्यामध्ये आपला चॅनल मॉनिटाईज झालेला आहे, 30,000 सबस्क्रायबर झालेले आहेत, प्लस चॅनलची अर्निंग पण चालू झालेली आहे. तुमचे सर्वांचे खरंच खूप मनापासून आभार मानतो. असाच सपोर्ट आपल्या रानावर कायम राहू द्यात, असंच प्रेम कायम राहू द्यात. आजचा व्हिडिओ इथंच एंड करतो. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ज्यांनी चॅनल आपला सबस्क्राईब केला नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवरती आपल्या रानाचे व्हिडिओ तसेच बैलगाडा क्षेत्रातील संपूर्ण माहिती तसेच रोजचे नवीन अपडेट भेटत राहील मित्रांनो. तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. परत एकदा सर्वांचे खूप खूप मनापासून आभार. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या सर्वांचा लाडका राणा याचा व्हिडिओ एन्जॉय करा मित्रांनो. बॅकग्राऊंडचा राणाला आज 3 महिने पूर्ण झालेले आहेत मित्रांनो. त्याची तब्येत कशी आहे, त्याला सांभाळलं आहे कसं, ते पण एकदा कमेंटमध्ये कळवा मित्रांनो.